श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच माझ्या सर्व नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामांची सुरुवात पूजा, आराधना, जप, तप, ध्यान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. तर यंदा अक्षय तृतीया जी आहे तर ती उद्या बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. तर उद्या आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. यामुळे काय होईल तर कठीणातील कठीण इच्छा आपल्या पूर्ण होतील आणि आजारपण, शत्रुपीडा, नकारात्मकता संपून सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अक्षय तृतीयेची तिथी ही एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. उद्या ती उदयतिथीनुसार आपल्याला उद्या अक्षय तृतीया साजरी करायची आहे. अक्षय तृतीयेच्या जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो तीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत असणार आहे. पण या कालावधीमध्ये जर तुम्हाला पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही कालावधीमध्ये या दिवशी पूजा करू शकता. का जर तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल तर तुम्ही सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत कधीही सोने खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेला तुम्ही माती, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. जर आपण सोने चांदी खरेदी करू नाही शकलात तर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी माता लक्ष्मीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी फक्त आपण देवी लक्ष्मीचीच नाही तर एकत्र भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी अशी एकत्र पूजा करायची असते. त्यामुळेच मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की आपल्याकडे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी माता यांचा एक तरी एक एकत्र फोटो हा असायलाच पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी पितरांचं आपल्याला पूजन करायचं असतं. आपण आपले जे पूर्वज असतात या दिवशी पृथ्वीतलावरती येतात आणि ज्यावेळेस ते पृथ्वीतलावरती येतात त्यावेळेस त्यांच्यासाठी काही दानधर्म करणं हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी आपण कराळाची पूजा करत असतो, सुवासिनी उपवास करून हे सर्व गोष्टी आपण या दिवशी करत असतात.
पितरांसाठी ताट वाढत असताना त्यामध्ये काही प्रमुख वस्तू आपल्याला ठेवायच्या असतात. या सर्व गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. या दिवशी चुकूनही कोणासोबत भांडण, कटकट, वादविवाद करू नका. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार करणे टाळायचं आहे आणि चुकूनही खाऊ नका, नाहीतर देवी माता लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होत असते. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, अक्षय तृतीया म्हणजे काय तर अक्षय पुण्य प्राप्त करून देणारी या दिवशी मात माता गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण असं म्हणतात ना की याच दिवशी देवी गंगा जी आहे तर ती पृथ्वीतलावरती सर्वप्रथम अवतरली होती. याच दिवशी भगवान श्री हरी विष्णू परशुराम रूपाचा अवतार झाला होता आणि याच दिवशी पांडवांना अक्षय पात्र प्राप्त झाले होते. अक्षय पात्र जे आहे तर ते प्राप्त झालं होतं. तर अशा अनेक गोष्टी याच दिवशी घडलेल्या होत्या. त्यामुळे हा दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. याच दिवसापासनं सतयुग, त्रेतायुग, द्वापार युगाची सुरुवात झाली होती आणि याच दिवसापासनं चारधाम यात्रेला देखील सुरुवात झालेली होती. अशा अनेक गोष्टी आपल्याला पुराणामध्ये आपल्याला आढळून येत असतात आणि त्यात त्यांचं महत्त्वसुद्धा आपल्याला माहीतच असतं. आणि ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यावेळेस आपण हे जे उपाय करतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते अक्षय आपल्यासोबत राहत असतात. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला कुठे जर नदी असेल, कोणतीही पवित्र नदी असू द्या, तिथे जाऊन तुम्ही जर स्नान केलं तर खूप खूप याचे चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. पण आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच ते शक्य न नसते की आपण नदी तीरावरती जाऊन तिथे आपण आंघोळ करावी. त्यामुळे आपल्याला ग्रंथामध्ये, आपल्या ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रात काही असे प्रभावी उपाय सांगितले जातात. हे जर फक्त आपण आपल्या घरामध्ये जरी केले तरी त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. बघा, आंघोळीचे जे नियम आहेत तर ते खूप आपल्या धर्मग्रंथामध्ये आपल्याला सांगितले आहेत. त्यामुळेच आंघोळ केल्यामुळे आपलं मन, आत्मा एकतर शुद्ध होतं, पण जी काही आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, आपल्या भोवती दोन प्रकारच्या ऊर्जा वलय असते, एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नकारात्मक ऊर्जा. जी नकारात्मक ऊर्जा आहे, ज्यावेळेस या पवित्र तिथी आपण विशिष्ट प्रकारची आंघोळ करतो त्यावेळेस ते जे दोष आहेत तर ते आपोआप दूर होतात, म दूर होण्यास मदत होत असते. आणि गरुड पुराणामध्ये देखील सांगितलं आहे की आपण आंघोळ करत असताना आपल्या अवतीभोवतीचे जे आपले पूर्वज आहेत तर ते त्यावेळेस तृप्त होत असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा उपाय कशासाठी आपण करत अस आहोत. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण आप तरी आपल्या कष्टाला मेहनतीची साथ मिळत नाही. तसेच त्याचबरोबर सतत आजारपण, सतत शत्रूंचा त्रास आपल्याला होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुम्ही कोणतीही गोष्ट जर करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही नकारात्मक विचार करत असाल की ती गोष्ट माझ्याकडून होणारच नाही, अशा प्रकारच्या ज्या काही वाईट शक्ती आपल्या त्रास देत असतात, कोणी आपल्यावरती करणी बाधा, वाईट बाधा या गो ज्या गोष्टी आपल्यावरती केलेल्या आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी या पवित्र तिथी ह्या खूप खूप महत्त्वाच्या असतात. त्यासाठीच आपल्याला हे उपाय भक्तिभावाने आणि श्रद्धेने करण्याची ग खूप गरज असते. तर आता हा उपाय कसा करायचा, पण त्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये जय महालक्ष्मी, जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आज सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी ल आठ वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आठ नंतरची जी आंघोळ असते तर ती राक्षसाची आंघोळ मानली जाते. एकतर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिशय उत्तम, पण नाहीच तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये शक्य झालं तर सकाळी आठपर्यंत तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्यानंतरनं तुम्ही आंघोळीसाठी गार गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आता आपल्याला यासाठी काही वस्तू टा लागणार आहेत. त्यामध्ये तुळशीची दोन पानं तुम्हाला घ्यायची आहेत. तुळशीची पानं ही उद्या आपल्याला तोडता येणार नाही, त्यामुळे ती आजच तुम्हाला तोडून ठेवायची आहेत. आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला गंगाजल लागणार आहे, थोडेसे काळे तीळ आपल्याला लागणार आहेत आणि थोडीशी बडीशोप, खडे मीठ या तर सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि तुम्हाला आंघोळ करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आंघोळ करत असताना आपला जो चेहरा आहे तर तो पूर्व पश्चिम असावा किंवा उत्तरेकडे असला तरी चालेल, फक्त दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्या. कारण कधीही आंघोळ दक्षिण दिशेला जर आपण केली तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला होत असतात. त्यामुळे पूर्व पश्चिम बसून आंघोळ करायची असते. आणि आंघोळ करत असताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचं तुम्हाला स्मरण करूनच ज्या काही अडचणी येत असतील तर त्या सर्व दूर झालेल्या आहेत अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. तर नक्कीच तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचे खूप चांगले फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.